नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educosebyshivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओ, पुन्हा एका नवीन विषयासह आज आपण भेटणार आहोत. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागात 2023-24 या अंतर्गत जी भरती झाली होती त्याचा निकाल हा जाहीर झालेला आहे. निकाल हा टप्प्याटप्प्याने लागलेला आहे. आजही भरपूर पदांची जी रिझल्ट्स आहेत ती लागलेली आहेत आणि त्यासंबंधी आपण हा व्हिडिओ बघणार आहोत की कोण्या पदांची निकाल लागलेली आहेत, मेरिट लिस्ट किती आलेला आहे आणि कोण्या विभागांतर्गत कसे पदं भरल्या गेलेली आहेत. तर चला मग सुरू करूया भरतीला. परंतु त्या अगोदर मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज educosebyshivraj या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जे अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर हे तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर चला मग सुरू करूया आजच्या डिटेल जाहिरातीला. मित्रांनो, बघू शकता आपण आलेलो आहे महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या ज्या निकाल्स आहेत त्या निकालाच्या वेबसाईटवरती. ठीक आहे, ही महाराष्ट्र सार्वजनिक विभागाची महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग त्यांची ही वेबसाईट आहे आणि त्याच वेबसाईटवरती बघा नोकरीविषयक संधी अंतर्गत गट क संवर्गातील अनुजीव सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ पदांची अंतरिम निवड सूची उपसंचालक राज्य आरोग्य प्रयोगशाळा पुणे ही प्रसारित झालेली आहे. ठीक आहे, त्यासोबत बघा याच गट क संवर्गातील रासायनिक सहाय्यक पदांची अंतरिम निवड सूची जी आहे ती निघालेली आहे. गट क संवर्गातील प्रयोगशाळा सहाय्यकाची निवड सूची निघालेली आहे. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी पदाची निवड सूची नागपूर मंडळ, गट क रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी पदाची सूची नाशिक मंडळ, सोबतच रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी पदाची लातूर या अंतर्गत सुद्धा निघाली आहे. नाशिक अंतर्गत पुन्हा रक्तपेढी गट क संवर्गातील कोल्हापूर, ठीक आहे, गट क संवर्गातील रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी औरंगाबाद महामंडळ, गट क संवर्गातील रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी अकोला मंडळ, गट क संवर्गातील क्ष किरण वितरक सहाय्यक पदाची नाशिक मंडळ, ठीक आहे, गट क संवर्गातील क्ष किरण सहाय्यक पदाची अंतरिम सूची उपसंचालक मंडळ अकोला मंडळ, सोबतच औषध निर्माण अधिकारी गट क ठाणे मंडळ, गट क औषध निर्माण अधिकारी पुणे मंडळ आणि गट क औषध निर्माण अधिकारी नाशिक मंडळ, गट क औषध निर्माण अधिकारी नागपूर मंडळ, गट क औषध निर्माण अधिकारी लातूर मंडळ, गट क औषध निर्माण अधिकारी कोल्हापूर मंडळ, सोबत गट क औषध निर्माण अधिकारी औरंगाबाद, गट क औषध निर्माण अधिकारी अकोला मंडळ, गट क वार्डन या पदांची जी निवडणूक आहे ठाणे मंडळात निघालेली आहे. गट क संवर्गातील वार्डन पदाची नागपूर मंडळात निघालेली आहे. गट क संवर्गातील वार्डाची जी आहे ती कोल्हापूर मंडळात निघालेली आहे. पुन्हाच गट क संवर्गातील वार्डन पदाची जी अंतरिम सूची आहे ती बघा अकोला मंडळात सुद्धा निघालेली आहे. नंतर बघा वैज्ञानिक प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी मंडळ सूची ठाणे मंडळ आहे.
नंतर गट क संवर्गातील प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी पुणे मंडळ, गट क प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी नाशिक मंडळ, गट क संवर्गातील प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी नागपूर मंडळ आणि गट क संवर्गातील प्रयोगशाळा वैज्ञानिक लातूर मंडळ, त्यासोबत गट क संवर्गातील प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी कोल्हापूर मंडळ, याच संवर्गातील औरंगाबाद मंडळ आणि याच संवर्गातील बघा प्रयोगशाळा वैज्ञानिक अकोला मंडळ यांचीसुद्धा या ठिकाणी जी आहे ती निकाल लागलेले आहेत. आणखीन बघा ECG तंत्रज्ञाच्या पदाचा निकालसुद्धा या अंतर्गत लागला आहे. गट क संवर्गात जे ECG तंत्रज्ञ होते त्यांचीसुद्धा निवड सूची लागली आहे. कोण्या मंडळात लागली आहे बघा, ठाणे मंडळ, पुणे मंडळ, नंतर बघा नागपूर मंडळ, कोल्हापूर मंडळ, नंतर आहे ठाणे मंडळ आणि नंतर बघा पुणे मंडळ, यानंतर ECG तंत्रज्ञ नाशिक मंडळ आणि ECG तंत्रज्ञ पदाची नागपूर मंडळ या पदांची निवडणूक झालेली आहे. बघा पुन्हा लातूर मंडळातला निकाल, कोल्हापूर महामंडळातला निकाल आणि औरंगाबाद महामंडळातला निकालसुद्धा लागलेला आहे. अकोला महामंडळातला निकालसुद्धा अकोला मंडळ या ठिकाणचा सुद्धा निकाल लागलेला आहे. नंतरचं पद होतं बघा गट क अंतर्गत दंत यांत्रिकी पदाची जी अंतरिम सूची होती त्यामध्ये सुद्धा पुणे मंडळ, नाशिक मंडळ, नागपूर मंडळ, लातूर मंडळ, कोल्हापूर, औरंगाबाद, अकोला या पदांची जी आहे ती निवडणूक निघालेली आहे. बघा पुन्हा गट क संवर्गातील सुतार पदाची अंतरिम सूची होती ते कुठलं निघाले बघा सुतार पदांची, तर ठाणे, पुणे, नागपूर, लातूर, कोल्हापूर या ठिकाणी जी आहे ती निघालेली आहे. नंतर बघा अवैद्यकीय सहाय्यक पदांची अंतरिम सूची जी आहे ते गट क संवर्गातील त्यांची सुद्धा सूची आज लागलेली आहे. ते कुठं निघाले आहेत बघा, <clears throat> सहसंचालक कुष्ठरोग कार्यालय पुणे या ठिकाणी, नंतर बघा रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी ठाणे आणि नंतर बघा इत्यादी प्रकारचे जे रिझल्ट्स आहेत ते 10 तारखेला लागलेले आहेत. त्याचप्रमाणे शुद्धीपत्रक निघालं आहे गट क चं सेवा सेवा भरतीचं नागपूरच्या अंतर्गत जे 9 तारखेला निघालेलं होतं. परंतु आपल्याला जे बघायची यादी होती बघा की ज्या ज्या ठिकाणचे निकाल लागलेले आहेत बऱ्याचशा मंडळांचे, त्या प्रत्येक ठिकाणचे निकाल या ठिकाणी लागलेले आहेत. आणि हे निकाल बघायचे असतील तर तुम्हाला या ठिकाणी इथं क्लिक करावं लागेल. क्लिक करताच तुम्हाला बघा selection list for public health department recruitment या ठिकाणी तुमच्याकडे अशी यादी जी आहे ती उपलब्ध होणार आहे. तर बघा या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर आहे तुमचा. या ठिकाणी बघा पहिलं नाव येतं की नाव कुठलं, बॅक्टेरियल असिस्टंट लॅबॉरेटरी टेक्निशियन म्हणजे तांत्रिक या पदाची कॅटेगरी दिव्यांगमध्ये. यामध्ये बघा सुरुवातीलाच आहे ओमकार संजय राजपुरे, ठीक आहे, मेल कॅन्डिडेट OBCमधनं या ठिकाणी त्यांचा सिलेक्शन दाखवते आहे आणि यांना मार्क्स बघा 130 मार्क OBC दिव्यांग या अंतर्गत त्यांचं झालेलं आहे. नंतर पांडुरंग धुरे यांचं या ठिकाणी झालेलं आहे सिलेक्शन इकॉनॉमिकल विकर सेक्शन या अंतर्गत दिव्यांग कॅटेगरीतून 102 मार्कांवरती त्यांचा मेरिट लागलेला आहे. आता बघा या ठिकाणी बघा OBC general या ठिकाणी यांचा मेरिट किती लागलेला आहे बघा. तर बघा सुरुवातीलाच नाव आहे OBCचं या ठिकाणी ओपन कॅटेगरीचं, सॉरी ओपन कॅटेगरीमधून गजानन वढुले यांना 154 पडलेले आहेत. नंतर सुशील कुमार भुसारी यांनासुद्धा 146 पडलेले आहेत. म्हणजे 154चा जो आहे तो ओपन करता लॅबॉरेटरी असिस्टंट किंवा बॅक्टेरियल असिस्टंट यांचा निकाल या ठिकाणी आलेला आहे. सोबतच ओपन PA या अंतर्गत 110 हा त्यांचा कट ऑफ लागलेला आहे. ओपन PT 122 हा त्याचा कट ऑफ लागलेला आहे. ओपन SP याचा ठिकाणी 116 लागलेला आहे. ओपन WR या ठिकाणी 150 लागलेला आहे. ओपन जनरल करता 136 हा कॅटेगरी त्यांना लागला आहे आणि कास्ट कॅटेगरीमध्ये OBC सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी टाकलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं OBC PT अंतर्गत 134, OBC WR अंतर्गत 138 आणि SC general करता 136 लागलेला आहे. SC WR करता 140 लागलेला आहे. EVS general करता 138, EVS WR 136 आणि कॉमन मेरिट लिस्टनुसार सुद्धा या ठिकाणी त्यांनी जी आहे ती जी लिस्ट आहे ती या ठिकाणी या मंडळांतर्गत प्रसिद्ध केलेली आहे, पुणे या मंडळाकरता. आता दुसरी जर यादी या ठिकाणी आपल्याला बघायची असेल, आपण दुसरी यादी आता बघितली पुणे अंतर्गत. ठीक आहे, सहाय्यक किंवा प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाची, सोबतच या ठिकाणी अलग अलग मंडळांच्या याद्या ह्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. खास करून आपण आता बघणार आहोत रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी अकोला मंडळाची यादी या ठिकाणी बघूया काय होते ती. तर बघा अकोलामधून बघा अविनाश अशोक जाधव 164 मार्कांना ओपन जनरलमध्ये blood bank officer scientific officer यांचा नंबर या ठिकाणी आलेला आहे. नंतर ज्ञानेश्वरी दत्तात्रय बोबडे 146, ठीक आहे. सायली अनिल सोमकुवार 144, ठीक आहे. नंतर मून आहेत, विवेक मौर्य आहेत आणि राहुल नेवारे आहेत. ठीक आहे, ओपनमध्ये या ठिकाणी बघा कोणाकोणाची नाव आहेत. रुचिका चौधरी असेल, राखी डाबरे असेल, रोशनी चव्हाण असेल, निलिमा जगदंड असेल आणि कांचन अनिल देशमुख असेल. सगळ्याच्या सगळ्या लेडीज आहेत फिमेल कॅटेगरीमधून, फिमेल या ठिकाणी हे जेंडर आहे आणि यांचं ओपन WR या अंतर्गत यांचा निकाल या ठिकाणी आला आहे. 154चा जो आहे तो त्यांनी कट ऑफ त्या ठिकाणी सुरुवातीला लागलेला आहे. 154 पासून मेरिट लिस्ट सुरू झालेली आहे, 122 त्या ठिकाणी त्यांनी थांबवलेली आहे. ओपन PT अंतर्गत बघा, ओपन PT अंतर्गत सुद्धा सिद्धिविनायक स्वामी, अरुण गायकवाड, पवन झनकवडे, ठीक आहे, 132 ते 126 हा त्यांचा त्या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. OBC जनरलमध्ये बघा 132ला टॉपर आहे तर 118ला त्या ठिकाणी कट ऑफ घेतलेला आहे आणि कॅटेगरी SC general करता 130 आहे. ठीक आहे, आता लोअर आहे 122, SC WR करता 130 टॉपर तर 116 लोअर आहे आणि इकॉनॉमिकल विकर सेक्शन जनरल करता 124 ते 122 या दरम्यान त्या ठिकाणी लागलेला आहे. सर्वसामान्य मेरिट लिस्ट जर तुम्ही बघितली तर टॉपर 132 पासून सुरू होतो आहे तर शेवट त्या ठिकाणी ही लिस्ट बरीच आहे लागलेली, तुम्ही ही लिस्ट पुरी बघू शकता. परंतु सिलेक्शन ज्यांचं झालेलं आहे आपण त्यांचीच फक्त 2-4 नावं या ठिकाणी वाचून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच ठिकाणी पुन्हा बघा आणखी वैज्ञानिक अधिकारी पदाची अकोला मंडळ यांचीसुद्धा आपण यादी या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, या ठिकाणी पुन्हा बघा ही यादी तुमच्याकरता उपलब्ध झालेली आहे. ही पुन्हा तुम्ही अशा प्रकारे याद्या ह्या या ठिकाणी जाऊन बघू शकता.
अशाच प्रकारचे इतरही मंडळात जर तुमच्या कुठला फॉर्म भरलेला असेल तर किती पदाची जाहिरात निघाली होती आणि किती जणांचे निकाल हे लागलेले आहेत या मंडळांतर्गत तुम्ही या ठिकाणी जाऊन बघू शकता. बघता रक्तपेढी वैज्ञानिक असेल किंवा बघा क्ष किरण औषध निर्माण अधिकारी असेल, ठाणे मंडळांतर्गत पुणे मंडळ असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, लातूर असेल, कोल्हापूर असेल किंवा अकोला असेल. ठीक आहे, त्या संपूर्ण जणांचे रिझल्ट्स या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असतील. पुन्हा बघा ही लिस्ट आपण बघतोय फार्मसी ऑफिसरची. यामध्ये दिव्यांग उमेदवारामधून जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. 118वर दिव्यांग उमेदवारांचा कट ऑफ 118 ते 103 या दरम्यान लागलेला आहे. सौरभ तांबट हे आहेत, श्रीकृष्ण श्रीनाथ हे आहेत आणि सागर बडगुजर यांचा नंबर त्या ठिकाणी लागलेला आहे. नंतर बघा ओपन जनरल करता 159.18 म्हणजे 159चा कट सुरुवात असेल तर 149 त्याचा हा लोअर असेल ओपन जनरल करता. तर बघा चित्रगंध सातपुते असतील, विकास तायडे असतील, अतुल पहुरकर असतील, ऋषिकेश देशमुख, प्रल्हाद वितेकर, गणेश वैद्य, प्रवीण पावडे, तौफिक शेख आणि विष्णू सांगळे. सोबतच ओपन WR अंतर्गत बघा स्नेहल डोंगरे, निशा पाटील, पूजा तोटवडे, अलका कदम, आकांक्षा सहारे, अंजली घुगरे, पल्लवी धांडे, रुपानी ठाकूर, वैष्णवी गोळे आणि आरती बेंगाल या पद्धतीची नावं या ठिकाणी तुम्हाला बघता येतील. 159 ते 142 हा त्यांचा कट ऑफ त्या ठिकाणी असेल. ओपन एक्स सर्व्हिसमॅन अंतर्गत अशोक ठाकरे यांचा नंबर त्या ठिकाणी आलेला आहे. सोबत ओपन SP अंतर्गत बघा श्याम सानप, भूषण दांडे आणि विवेक चव्हाण यांचीसुद्धा नंबर त्या ठिकाणी लागलेली आहेत. तुम्ही बघू शकता जनरली 110च्या आसपास हा जो आहे तो ओपनचा SP 98चा कट ऑफ आहे आणि ओपन PA करता 145 ते 125 असेल, ओपन PT करता 139 ते 103 असेल. तर या प्रकारच्या लिस्ट या फार्मासिस्ट ऑफिसरच्या आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. ठीक आहे, OBC करता सुद्धा 154 ते 144 हा कट ऑफ त्या ठिकाणी लागलेला आहे. SC general 144 ते 147 ते 141 हा कट ऑफ आहे. ओपन WR करता 149 ते 139 हा ठिकाणी कट ऑफ त्या ठिकाणी त्यांनी लावलेला आहे. तर ही लिस्ट पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी उपलब्ध आहे. हे तुम्ही बघू शकता की तुमचा कोणत्या याच्यामध्ये मंडळामध्ये तुमचा नंबर आहे तो एकदा बघायचा कसा हे फक्त आपण एकदा बघून घेऊया. बघा सर्वाधिक अगोदर तुम्हाला महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर नोकरीविषयक संधी ओपन केल्यास तुमच्यासमोर हे पेज ओपन होणार आहे आणि जिथं जिथं जागा निघाल्या ज्या आपण आता सांगितलं तुम्हाला अलग अलग प्रवर्गातील अलग अलग पदांची आणि अलग अलग मंडळाची जी लिस्ट आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ती लिस्ट तुम्ही बघू शकता. ही लिस्ट तुम्हाला पूर्ण वेबसाईटवरती उपलब्ध असेल. या वेबसाईटची जी लिंक असेल ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल. ती लिंक तुम्ही तिथे नक्की ओपन करा आणि तिथे ओपन केल्यानंतर जसं गट क संवर्गातील वार्डन पदाची आहे असेल तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची यादी, तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का नाही हे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता आणि आपल्या जॉबबद्दल सिक्युरिटी झालेली आहे नाही झालेली आहे याची खातरजमा त्या ठिकाणी करू शकता.
तर मित्रांनो, ही होती एक अपडेट तुमच्याकरता. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक करा आणि इतरांनाही शेअर करायला विसरू नका. याच प्रकारचे आणखी व्हिडिओ तुमच्याकरता आम्ही नक्की घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.